नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. रेल्वे शिक्षक भरतीसाठीचे ॲप्लिकेशनची प्रोसेस पण सुरू आहे. 6 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन पण करता येईल. रेल्वेची शिक्षक भरतीची जाहिरात किंवा ॲप्लिकेशन सुरू आहे, परंतु त्यासाठीची जी काही परीक्षेची तारीख आहे ती अजून पण डिक्लेअर नाही आणि मग त्याच्यामुळे तुम्ही रेल्वे शिक्षक भरतीसाठीचं ॲप्लिकेशन पण करून घ्या. तुम्ही CTET किंवा TET pass असाल, सगळी पदं तुम्ही पूर्ण करत असाल तर करून घ्या. तर लक्षात ठेवायचा अभ्यासक्रम या ठिकाणी पण सोपा असणार आहे. आपण या व्हिडिओमधून नेमका यासाठीचा अभ्यासक्रम काय असेल, नेमकी प्रोसेस काय असेल, पेपर पॅटर्न कसा असेल तो या ठिकाणी आपण पण समजून घेऊया. तर लक्षात ठेवा की यामधले काही घटक हे तुमचे टेट भरतीसाठी सुद्धा किंवा टेटसाठी सुद्धा असणार आहे. त्याच्यामुळे तुमचा रेल्वे शिक्षक भरतीसाठी तुम्हाला वेगळं काही जास्त करण्याची आवश्यकता नाही. त्याच्यामुळे टेटचा आणि रेल्वे शिक्षक भरतीचा तुमचा अभ्यास या ठिकाणी सायमल्टेनियसली चालू शकतो. तर त्याचबद्दल या ठिकाणी आपण माहिती पाहूया. तर अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल तुम्ही अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. तर बघा या ठिकाणी रेल्वे शिक्षक भरतीसाठीची रिक्रुटमेंट प्रोसेस कशी असेल, तर यासाठी एक लेखी चाचणी होणार आहे. लेखी चाचणी म्हणजे काय, 100 मार्काची एक ऑनलाईन टेस्ट म्हणजे CBT मोडवरती टेस्ट घेतली जाईल आणि यामध्ये तुम्हाला या ठिकाणी तुम्ही जर पास झाला म्हणजे पात्र झाला तर पुढे तुम्हाला टीचिंग स्किल टेस्ट किंवा परफॉर्मन्स टेस्ट या ठिकाणी तुमची घेतली जाईल आणि मग या ठिकाणी तुमचं जे काय मेरिट आहे, मेरिट कसं ठरेल तर CBT मध्ये तुमचे 85% या ठिकाणी मार्क धरले जातील आणि टीचिंग स्किल किंवा जे परफॉर्मन्स टेस्ट आहे याच्यामध्ये 15% मार्क धरले जातील. अशा प्रकारे तुम्हाला 100 पैकी शेवटी जो काय स्कोर असेल त्याच्यावर तुमची या ठिकाणी जी रिक्रुटमेंट आहे ती किंवा जी सिलेक्शन आहे ते असेल. आता जी CBT test असणार आहे 100 मार्काची, तर यासाठी तुम्हाला 90 मिनिटे वेळ असेल. 100 प्रश्न या ठिकाणी तुम्हाला असणार आहेत, एक प्रश्न एका मार्काला असेल आणि अपंगांसाठी 120 मिनिटे या ठिकाणी वेळ असेल. MCQ टाईपचे सगळे प्रश्न तुम्हाला विचारले जातील. आता याच्यामध्ये बघा सिलेबस किंवा एक्झाम पॅटर्न नेमका कोणता असेल. आता हा जो एक्झाम पॅटर्न असणार आहे हा सर्व पदांसाठी असेल. म्हणजे तुम्ही या ठिकाणी प्रायमरी PRT साठी पात्र असाल किंवा तुम्ही TGT साठी असाल किंवा या ठिकाणी PGT साठी असाल, या सर्व पदांसाठी या ठिकाणी तुम्ही एकच अभ्यास करायचा आहे, वेगवेगळं काही करण्याची गरज नाही. तर बघा या ठिकाणी यामध्ये एकूण 5 सेक्शन असणार आहेत, 5 सेक्शन असतील आणि यामध्ये प्रत्येक सेक्शनचा जो काही अभ्यासक्रम आहे किंवा या ठिकाणी जे पॉईंट आहे ते ठरलेत, प्रश्न ठरलेत. यामधला जो पहिला प्रोफेशनल ॲबिलिटी सब्जेक्ट आहे, सेक्शन आहे, याच्यामध्ये एकूण 50 प्रश्न विचारले जातील 50 मार्कासाठी. नंतर जनरल अवेअरनेससाठी 15 प्रश्न असतील, जनरल इंटेलिजन्स आणि रिजनिंगसाठी 15 प्रश्न असतील. बघा तुम्हाला मॅथमॅटिक्ससाठी 10 आणि जनरल सायन्ससाठी 10 प्रश्न असतील. तर बघा तुम्हाला टेटसाठी सुद्धा हे घटक असतात, जनरल आणि मॅथमॅटिक्स हे घटक तुम्हाला विचारले जातात. जनरल अवेअरनेस सुद्धा हा घटक तुम्हाला टेटमध्ये पहा विचारला जातो. प्रोफेशनल ॲबिलिटी म्हणजेच या ठिकाणी अभियोग्यता हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला विचारलं जातं. त्याच्यामुळं जास्त काही वेगळं पहा करण्याची गरज नाही. थोडंसं फक्त त्या रेल्वे शिक्षक भरती विषयी थोडंसं या ठिकाणी वेगळं थोडंसं करायचे, बाकीचं काही करण्याची गरज नाही. बाकी तुम्ही टेटचा जो काही अभ्यास करता त्याचप्रमाणे या ठिकाणी हा पॅटर्न असेल. आता या ठिकाणी आपण डिटेलमध्ये बघूया की प्रोफेशनल ॲबिलिटीमध्ये पहा तुम्हाला काय काय विचारलं जाऊ शकतं. बघा या ठिकाणी तुम्हाला टीचिंग ॲप्टिट्यूड, ठीक आहे, टीचिंग ॲप्टिट्यूड, त्यानंतर तुमचे थोडक्यात एक कल आणि त्याच्यानंतर पॅडागॉजी आणि सायकोलॉजी यावरचे प्रश्न या ठिकाणी प्रोफेशनल ॲबिलिटीमध्ये पहा विचारले जातील. एकूण पहा 50 मार्कांचे वेटेज यासाठी असेल. आता यासाठी पहा मॅथमॅटिक्समध्ये या ठिकाणी पहा डिटेलमध्ये पहा घटक तुम्हाला पहा दिलेले आहेत. हे घटक या ठिकाणी असतील, नंबर सिस्टीम असतील, बॉडमास असेल, डेसिमल्स असतील, फ्रॅक्शन्स असतील, LCM HCF असेल, रेशिओ प्रोपोर्शन असेल. म्हणजे हे जे काही घटक आहेत हे सगळे घटक तुम्हाला पहा टेटमध्ये सुद्धा विचारले जातात. हेच या ठिकाणी तुम्हाला करायचं आहे, वेगळं काही करण्याची गरज नाही. लक्षात ठेवा मॅथमॅटिक्ससाठी. तर मॅथमॅटिक्ससाठी पहा 10 प्रश्न विचारले जातील. नंतर जनरल इंटेलिजन्स आणि रिजनिंगसाठी तुम्हाला पहा 15 प्रश्न विचारले जातील. आता हेच घटक तुम्हाला टेटमध्ये सुद्धा विचारले जातात पहा. तर याच्यामध्ये बघा तुम्ही हे बघू शकता, जे काही घटक असतील पहा, कोडिंग असेल, डिकोडिंग असेल, मॅथमॅटिक ऑपरेशनल असेल, रिलेशनशिप असेल, नंतर पहा सिलोगिझम असेल, नंतर पहा कन्क्लुजन अँड डिसिजन मेकिंग असेल, जम्बलिंग व्हेन डायग्राम असेल. हेच घटक या ठिकाणी तुम्हाला यामध्ये असेल एकूण 15 मार्कासाठी. त्यानंतर जनरल अवेअरनेस असेल, यावरती पहा 10 प्रश्न असतील, सॉरी 15 प्रश्न जनरल अवेअरनेस वरती असणार आहेत. याच्यामध्ये पण नॉलेज ऑफ करंट अफेअर्स आहे पहा, इंडियन जॉग्राफी आहे पहा, कल्चर आणि history of India including freedom movement आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी environmental issues concerning India, world, sports असेल, जनरल सायंटिफिक टेक्नॉलॉजीज डेव्हलपमेंट असतील, तर याबद्दलचे प्रश्न असतील, थोडेसे जनरल करंट अफेअर्स वरती असणार आहेत. नंतर पहा जनरल सायन्स वरती एकूण 10 प्रश्न असतील. तर याच्यावरती बघा तुम्हाला विज्ञानावरती पहा प्रश्न तुम्हाला विचारले जातील आणि यासाठी सुद्धा पहा ठराविक सिलेबस आहे, तो म्हणजे अप टू 10th standard, म्हणजे पहा 6वी पासून 10वी पर्यंत तुम्ही NCERT ची पुस्तक या ठिकाणी अभ्यासली की या ठिकाणी तुम्हाला 10 पैकी किमान 7-8 मार्क या ठिकाणी पहा मिळू शकतात. तर बघा एकदम स्पेसिफिक अभ्यासक्रम या ठिकाणी दिला आणि त्याच्यामध्ये स्पेसिफिक अभ्यासक्रम दिला की या ठिकाणी तुम्हाला जास्त करण्याची काय आवश्यकता नसते. तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे हे 50 प्रश्न प्रोफेशनल ॲबिलिटी असेल, 15 प्रश्न या ठिकाणी जनरल अवेअरनेस असतील, रिजनिंगसाठी 15 प्रश्न आणि 10 प्रश्न मॅथमॅटिक्स आणि जनरल सायन्स 10, असे एकूण 100 प्रश्न 100 मार्कासाठी असतील. 90 मिनिटं पाय वेळ असेल, त्यामुळं या ठिकाणी तुम्हाला अभ्यास करण्यासाठी काही अडचण नाही. आता याच्यामध्ये बघा निगेटिव्ह मार्किंग मात्र हा एक थोडासा निगेटिव्हच घटक आहे, कारण आपण म्हणतो की टेटमध्ये निगेटिव्ह नाही, परंतु या ठिकाणी तुम्हाला यामध्ये 1/3 म्हणजे 3 प्रश्नांसाठी 3 प्रश्न चुकले की 1 मार्क या ठिकाणी तुमचा कमी केला जाईल. तर हे या ठिकाणी पण निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम याच्यामध्ये आहे, आपल्या टेटमध्ये नसते. आता त्यानंतर म्हणजे तुम्ही चुकीचा प्रश्न सोडला की या ठिकाणी तुमचे मार्क कमी होतील, तसेच दुसऱ्यांचे पण कमी होतील, त्याच्यामुळे याबद्दल जास्त विचार करण्याची गरज नाही. आता मात्र लक्षात ठेवा की जी काही CBT taste घेतली जाईल तर याच्यामध्ये तुम्हाला मिनिमम जे मार्क आहेत ते पण मिळवणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पुढची जी स्किल टेस्ट वगैरे आहे, जी परफॉर्मन्स टेस्ट आहे त्याला अलाउ केलं जाईल. जर या ठिकाणी ओपन कॅटेगरीमधून तुम्ही असाल आणि EWS मधून असाल तर तुम्हाला 40 मार्क या ठिकाणी मिळवणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा ओपन किंवा EWS साठी 40% म्हणजे 40 मार्क या ठिकाणी तुम्हाला मिळाले तर, किंवा 40 पेक्षा जास्त मार्क असायला पाहिजे, शेवटी तिथं पण मेरिट लागणार, 40 मार्क मिनिमम पाहिजे तर या ठिकाणी तुम्ही जी स्किल टेस्ट वगैरे आहे त्यासाठी पात्र असणार. नंतर OBC आणि SC कॅटेगरीसाठी 30% म्हणजे 30 मार्क आणि ST कॅटेगरीला 25 मार्क, 25% मार्क किंवा 25 मार्क या ठिकाणी असणं गरजेचं आहे. जे अपंग आहेत त्यांच्यासाठी 2 मार्क या ठिकाणी 2 मार्कांची सवलत असेल. म्हणजे या ठिकाणी अशा प्रकारे या ठिकाणी ही जी मार्कांची स्कीम आहे किंवा जे मिनिमम मार्क आहे ते तुम्हाला पाडावे लागतील CBT टेस्टमध्ये, आणि जर यापेक्षा कमी मार्क मिळाले तर तुम्हाला पुढच्या स्टेजसाठी या ठिकाणी अलो केला जाणार नाही. तुमची जी काय फी असेल तर ती फी तुम्हाला रिफंड केली जाईल, जे काय त्यांचे CBT टेस्टचे पैसे असतील ते वगळून बाकीचे पैसे तुम्हाला त्या ठिकाणी माघारी केले जातील. तर अशा पद्धतीने या ठिकाणी हा परीक्षेचा पॅटर्न आणि तुमचे सिलेक्शन कशा प्रकारे असेल तर ते या ठिकाणी ठरवलेलं आहे. तर लक्षात ठेवायचं की तुम्हाला CBT टेस्टमध्ये 40 EWS ओपनसाठी 40 मार्क, OBC SC साठी 35 आणि ST साठी 25 मार्क मिळाले की या ठिकाणी तुम्ही जी पुढची स्टेज आहे ती म्हणजे तुमची टीचिंग स्किल टेस्ट किंवा परफॉर्मन्स टेस्ट यासाठी तुम्हाला बोलवलं जाईल आणि मग त्याच्यामध्ये 15 मार्कापैकी तुम्हाला मार्क दिले जातील. म्हणजे लक्षात ठेवा की 100 मार्कापैकी जे CBT चे मार्क 100 मार्क आहेत त्यापैकी तुम्हाला जेवढा स्कोर पडेल त्यापैकी 85 मार्क या ठिकाणी तुमचे फायनल सिलेक्शनला पकडले जातील आणि जी टीचिंग स्किल आहेत यासाठी जो काही 15% वेटेज आहे त्यापैकी तुमचे जे काही मार्क आहेत ते या ठिकाणी पकडले जातील आणि मग या ठिकाणी 100 पैकी तुम्हाला जो काही स्कोर असेल तर त्याचं मेरिट लावून या ठिकाणी तुमचं सिलेक्शन होत आहे किंवा नाही या ठिकाणी ठरवलं जाईल. तर अशा पद्धतीने या ठिकाणी रेल्वे शिक्षक भरतीमध्ये जी निवड पद्धत आहे ती राबवली जाणार आहे. जो सिलेबस आहे तो सुद्धा या ठिकाणी स्पेसिफिक आहे, तोही आपण या ठिकाणी बघितला. सिलेबस तुम्हाला समजला असेल आणि हेही तुम्हाला मी समजलं की या ठिकाणी टेटचा अभ्यास करता करताच तुम्हाला याचाही अभ्यास करायचा आहे, जास्त वेगळं काही करण्याची इथं आवश्यकता नाही. आणि यासाठी ज्या आपण ज्या काय टेस्ट वगैरे आहे ते लवकरच अवेलेबल करून देतोय, त्याचाही तुम्हाला या ठिकाणी फायदा होईल तुमच्या अभ्यासामध्ये. आणि टेटचे सुद्धा आपले टेस्ट सिरीज IBPS pattern प्रमाणे अवेलेबल आहेत. तर टेस्ट सिरीजची लिंक, वेबसाईटची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता आणि तुमचा अभ्यास करू शकता. आणि नक्कीच तुम्हाला टेटच्या अभ्यासासोबतच रेल्वेचा सुद्धा अभ्यास या ठिकाणी सोपा आणि सोयीस्कर होईल, ज्याच्यामुळे तुम्हाला दोन्ही परीक्षेमध्ये त्याचा फायदा होईल. तर बघा, अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी KVS, NVS किंवा इतर सर्व शिक्षक भरतीविषयी तर चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं तर चॅनल सबस्क्राईब करा.
CTET TETच्या तयारीसाठी चॅनल सबस्क्राईब केलं, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढे व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.